नमस्कार, मी पद्मावती. आज मी तुम्हाला मालवणी बायका वटपौर्णिमेला वडाची पूजा कशी करतात ते मी दाखविणार आहे. तर इथे मी पाट स्वच्छ पाण्यात धुवून घेतला, नंतर पाट ठेवून पाटाभोवती रांगोळी काढली, नंतर पाटावर स्वच्छ धुतलेलं एक स्वच्छ कापड ठेवलं, त्याच्यावर मी असं एका प्लॅस्टिकच्या बाउलमध्ये तांदूळ भरून भरून घेतले आणि त्याच्यामध्ये मी अशी वडाची फांदी रोवलेली आहे. आता वडाच्या फांदीची पूजा करण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते मी दाखवते. तर इथे मी 5 वाणं ठेवलेली आहेत. तर इथे वाणासाठी वडाची पानं अशी स्वच्छ पाण्यात धुवून घ्यावी लागतात आणि नंतर स्वच्छ पाण्यात धुवून पुसून घ्यावी लागतात वडाची पानं. नंतर वडाच्या पानावर आंबा, नंतर फणसाचा गरा, नंतर जांभळं आणि मग करवंद अशी ठेवावी लागतात. अशी 5 प्रकारची मी इथे वडाची पानं घेतलेली आहेत. तर अशा पद्धतीने 5 वडाची पाने घेतलेली आहेत. आता इथे मी अशी काळे मणी असे 5 असे मी काळे मणी दोऱ्यात ओवून घेतलेले आहेत. बघा, 1 2 3 4 5 6 असे मी 1 2 3 4 5 6 6 असे मी काळे मणी असे मी दोऱ्यात ओवून घेतलेले आहे. फुलं घेतले आहे, तुपाचा दिवा घेतला आहे, गुंडाळ घेतलेला आहे. इथे मी खारीक, हळदकुंडम, नंतर अक्रोड, बदाम, सुपारी घेतलेली आहे आणि इथे मी अशी ही बांगडी घेतलेली आहे. तर कृतीला सुरुवात करूया आपण. तर इथे मी वड्याला आता मी असं तुपाचा दिवा लावला आहे, अगरबत्ती लावून घेतलेली आहे. आता मी इथे असे काळे मणी ओवून घेतलेत ना, ते प्रत्येक असं वाणावर ठेवते. पद्धत असते तशी ती, प्रत्येक असं वाणावर ठेवायचं. हे बघा, 5 वाणावर मी असं काळे मणी ओवून घेतलेले काळे मणी असे मी ठेवलेले आहेत. आता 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 वडाची पूजा करूया. तर वडाची पूजा करते आता. सर्वप्रथम वडाच्या समोर सुपारी ठेवायची आणि सुपारीला हळद आणि कुंकू वाहून घ्यायचं.
फुलं व्हायची, दुर्वा व्हायची, अक्षता व्हायच्या, नमस्कार करायचा. नंतर आता वडाच्या फांदीला किंवा वडाच्या वृक्षाला असं हळद कुंकू अक्षता व्हायच्या, फुलं घालायची, अक्षता व्हायच्या. आणि मग नंतर त्याच्यासमोर अक्रोड, खारीक, बदाम, हळकुंड ठेवायचं. आणि नंतर मग अशी ही बांगडी असते ती सुद्धा ठेवायची. आणि मग नंतर आणि हे वस्त्र घालायचं असतं. आणि नंतर वडाला अशी फुलंही घालायची असतात. परत वडाला अक्षता वाहून नमस्कार करायचा. मग नंतर मग गुंडाळं घ्यायचं आणि वडाला असं 5 किंवा 7 वेळा फिरवायचं. खरं म्हणजे 7 वेळाच फिरवायचं. आणि मनातल्या मनात म्हणायचं की मला जो नवरा मिळाला आहे तो 7 जन्मी मिळू दे, असं म्हणून 7 वेळा फिरवायचं. आणि मग नंतर आरती ओवाळायची. म्हणजेच हे बघा, हे असं आरती, अशी आरतीचं ताट असं ओवाळायचं. आणि मग नंतर अगरबत्ती ओवाळायची. तुपाचा दिवा ओवाळायचा. आणि मग नंतर नमस्कार करायचा मनोभावे. आणि मग नंतर मग ह्यातलं एक वाण वडाला द्यायचं. ह्यातलं एक वाण असं वडासमोर असं ठेवायचं. आणि उरलेली 4 अशी वाणं आहेत ते आपल्या एक नवऱ्याला द्यायचं. आणि नंतर जेवढ्या आपल्या सौभाग्यवती आपल्या घरात बायका असतील त्यांना द्यायचं. नंतर म्हणजे जेवढे आपली फॅमिली असेल तेवढे असे वाण करायचे. अगदी अगदी. आता मी वडाला एक वाण दिलं, आता एक हे वाण आहे देवाला, आपल्या घरच्या देवाला ठेवायचं.
आपल्या घरच्या देवाला ठेवायचं. नंतर एक नवऱ्याला ठेवायचं आणि उरलेल्या घरात जे आपल्या सौभाग्यवती बायका असतील किंवा लहान मुलं किंवा जेवढी माणसं असतील त्यांना एक एक वाण द्यायचं. आणि मग नंतर मग वाण द्यायचं असतं. हे अशी पूजा झाल्याच्यानंतर एक वाण नवऱ्याला आणि एक अशा किती आपल्या घरातल्या सौभाग्यवती बायका तसेच लहान मुलं जेवढी असतील तेवढ्यांना द्यायचं. आता हे जे काळे मणी ओवून घेतले आहेत तर हे काळे मणी आपल्या मंगळसूत्राला बांधून घ्यायचं, आपल्या मंगळसूत्राला बांधून घ्यायचं. तर हे बघा, असे काळे मणी आपल्या मंगळसूत्राला असं बांधून घ्यायचं. हे असं वर्षभर ठेवतात बांधून आणि मग पुढच्या वर्षी मग वटपौर्णिमेला ते काळे मणी काढायचे आणि मग दुसरं बांधायचं वडाची पूजा करून. तर अशा पद्धतीने मालवणी बायका वडाची पूजा करतात वटपौर्णिमेला. आता नवरा घरी आला की नवऱ्याला हे एक वाण द्यायचं, नंतर घरातल्या सगळ्या सदस्यांना किंवा जेवढ्या सुवासिनी बायका असतील आपल्या मैत्रिणी वगैरे त्यांना द्यायचं. जेवढ्या आपल्या मैत्रिणी असतील तेवढ्या वाण करून ठेवायचं. काय काय जणांच्या 10-12 मैत्रिणी असतात त्यांच्यासाठी ठेवायचं, घरातल्या जेवढी मंडळी असतील त्यांच्यासाठी वाण करून ठेवायचं, असं करायचं. तर आता पूजा समाप्त झालेली आहे. अशा पद्धतीने पूजा वडाची करतात मालवणी बायका. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.